जितेंद्र आव्हाडांच्या प्रभू श्रीरामांबद्दलच्या वक्तव्यानंतर भाजप आक्रमक. बुलढाण्यातील सिंदखेड राजा येथे जितेंद्र आव्हाडांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. प्रभू श्रीरामाचा जितेंद्र आव्हाडांनी अपमान केल्याचा आरोप. प्रभू श्रीराम हे शाकाहारी नसून मांसाहारी असल्याच्या विधानानंतर राज्यभरात आमदार जितेंद्र आव्हाडांविरोधात रोष पाहायला मिळत आहे. भाजपकडून जितेंद्र आव्हाडांविरोधात ठिकठिकाणी आंदोलने केली जात आहेत. बुलढाणा जिल्ह्याच्या मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरीतही भाजपकडून आमदार जितेंद्र आव्हाडांचा निषेध नोंदवण्यात आलाय. जितेंद्र आव्हाडांच्या प्रतिमेला पायदळी तुडवत जितेंद्र आव्हाडांचा निषेध करण्यात आला आहे. प्रभू श्रीराम हे सिंदखेड वास्तव्यास राहून गेल्याचं सांगत भाजप पदाधिकाऱ्यांकडून आज आमदार जितेंद्र आव्हाडांविरोधात हे आंदोलन करण्यात आलं आहे. त्यामुळे आमदार जितेंद्र आव्हाडांच्या या वक्तव्यानंतर राज्यभरात पडसाद उमटल्याचं पाहायला मिळतंय.
राम प्रभू हे सिंदखेड राजात वास्तव्य करून गेलेले आहे. अशा महामानवाचा जितेंद्र आव्हाड यांनी बेताल वक्तव्य करून अपमान केलेला आहे. आम्ही ते कदापिही सहन करणार नाही. आम्ही सिंदखेड राजा मतदारसंघाच्या वतीने त्याच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो व त्यांना अटक करण्यात यावी, अन्यथा आम्ही यापुढे यापेक्षाही तीव्र आंदोलन करू.
प्रभू रामचंद्र तुमचा आमचा सर्वांचं सनातन धर्मियाचं दैवत यांच्याविषयी अनुद्गार म्हणजेच प्रभू रामचंद्र हे मांसाहारी होते असं बेताल वक्तव्य करणारा जितेंद्र आव्हाड याच्या आज आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत. मासाहेब मात मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी मासाहेब जिजाऊच्या जन्मस्थळी त्यांचा जेवढाही निषेध केला तेवढा थोडाच आहे. बंधूंनो, ज्या माणसानं कधी आयुष्यात चांगलं काम केलं नाही त्याच्या अवतीभोवती जर पाहिलं मुंबऱ्यामध्ये तर सर्व विचित्र लोकांनी भरणा केलेला आहे. अशा माणसाकडून तशी अपेक्षा नाही, परंतु मला या ठिकाणी एवढीच विनंती करायची, जे स्वतःला जाणते राजे समजतात ते आदरणीय शरद पवार साहेब ते आपल्या पक्षामध्ये अशा लोकांना जर पाळत असतील तर त्या पक्षाची सुद्धा या ठिकाणी काय संकल्पना असू शकते हे आपल्याला कळायला पाहिजे. म्हणजे कळत ना कळत त्यांच्यावर यांचाच आशीर्वाद असेल असा आपला सर्वांना गैरसमज झाला तर तो चुकीचा नाही. आपण या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. त्या आपण सर्व घोषणा देऊया. जितेंद्र आव्हाडांचा धिक्कार असो, धिक्कार असो.